हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इथं असं म्हटलं संध्याकाळची थोडे भाकरी करून घेत होते. भाजी वगैरे त्यांनी केली होती. कसं होतं, सर्दी खूप झाली होती, त्यामुळं मला स- थोडंसं सहन झालं नाही ते आईस्क्रीम आणि लस्सी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यातच फराळाची घाई गडबड. आणि मला कसं औषधं वगैरे खायला आवडत नाहीत जास्त, म्हणून मी मस्त असं गरम पाणी जास्त आणि खिचडी भात वगैरे गरम गरम करते, जेणेकरून आपली तब्येत लगेच बरी होईल. आणि प्रथम उपचार आधी करते, अंग अंगावर तर काढतच नाही, पण जितकं प्रथम उपचार आहे ते पहिलं करून घेते आणि त्यानंतरच डॉक्टरकडचा सल्ला घेते. आणि इथं मी गरम गरम म्हटलं चहा वगैरे घेऊ आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक पण टाकलं. सर्दी झाल्यानंतर मी अद्रक नक्की टाकते, जेणेकरून आपल्याला थोडंसं उष्ण शरीराला उष्णता मिळते म्हणून. आणि इथं भाजणी पण करायची होती, भाजणी करून घेतली, बेसन लाडूही करून घेतले. आणि कसा वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा. सब.